आणि आता थेट जाऊयात, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे बोलतायत.
करा. त्यांच्या वाटण्यावर माझं काही अवलंबून नाही, कारण मी शिवसेना प्रमुख आणि उद्धवजींचा आहे, तो मला सांगितलेलं आहे. मी काय खैरे साहेबांचा थोडी आहे, मी कोणत्या व्यक्तीचा नाही. हा बाळासाहेबाचा आहे, उद्धव साहेबाचा, हे तर मी कबूल करतो, छाती खोलून असं सांगतो की मी त्यांचा आहे, बस. बाकी कोणाचा असायचा मी कारणच नाही आहे.
बरं, बारामतीमध्ये झालं यादीचं.
यादीचं झालं का त्यांच्या? अच्छा.
बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली जाणार असं म्हटलं जात होतं, मात्र आता अचानक महादेव जानकर यांचं नाव समोर यायला लागले.
परभणी, परभणी.
मला नाही वाटत असं काय होईल, मला काही असं वाटत नाही.
परभणी फायनल. हां.
महादेव जानकर बऱ्याच दिवसानं संभाजी मराठवाड्यामध्ये येण्याची तयारी त्यांची चालू आहे, तशी इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे.
हां, परभणी.
परंतु ते कुठं जावं, त्यांचा गेम त्यांचेच लोक करणार आहेत. शेवटी ते ल-, उमेदवारी देतील आणि आमचं चिन्ह घ्या म्हणतील, म्हणजे काय राहिलं, तुमचा पक्ष गुंडाळून ठेवा.
नाही, त्यांनी आज सांगितलंय की परभणीवरनं लढणार, स्वतःच्या पक्षावर स्वतःच्या चिन्हावर लढणार.
हे असंच म्हणतात. पण भाजपनंतर भाजपने मागच्या वेळेस त्यांना काही जागा दिल्या होत्या.
अच्छा.
मग मला आठवतं जिंतूरची दिली होती, गंगाखेडची दिली होती, दौंडची दिली होती आणि यांना कमळ दिली होती.
हां.
काय ठेवलं ते लोक महादेव जानकरबरोबर राहिले पण नाही. ही भाजपची नीती आहे. आता इलेक्शन आलं म्हणून त्यांना चुचकारलं जातं. मधल्या काळात त्यांचा पावलोपावली किती अपमान झाला आहे त्यांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे.